हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनेलमध्ये. त्याचं नाव आहे अमोल पाटील. तर आज आहे पिठोरी, तर तुम्हा सर्वांना पिठोरीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या घरी पिठोरी आहे आणि यावर्षी मी गेलो नाही. मागच्या वर्षी गेलो होतो पिठोरी आणायला वाजाला जंगलात, पण यावर्षी थोडासा आजारी आहे त्याच्यामुळे गेलो नाही. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत दहा. तर चला मी चाललो कामावर. तुम्ही येता का? नका येऊ, तुम्ही घरीच राहा. मी जातो कामावर आणि संध्याकाळी बघा. हे बघा आमची पिठोरी माता बघा इथे दोन बसल्या चहा पियाला.
पिठोरी माता बोलतो. हे आता ब्लॉग
आणि आपण कलर केलेला बघा आणि आपल्या शंभूची फ्रेम बघा. चला तर गाईज, सुट्टी झालेली आहे कामावरून, आता चाललो घरी. घरी जाऊन थोडासा नाश्ता करू, कारण की आज उपवास आहे, त्याच्यामुळं खिचडी बनवली असेल ती खाऊ. आणि घरी काय तयारी चालली ती पण बघायला भेटेल आपल्याला. तर चला. तू काय चमण्या असू नको निसता. आता रिक्षावर चालले काय घरात सण आहे काय हे बघ हे बघ दोघं बघ आलं आलं. उकटी बोलतो सुनाशी पाहिजे आणि या सुनाशी खायला बसल्या, कामा नको करायला.
माझे होईल का काम?
कुठं आहे मग तुम्ही चोकलेत का ना बेटा?
चला मी झोपून दाखवतो, तुम्ही पिठोरी पुसून दाखवा.
हा चला.
चॅलेंज हा कोणचा?
हा लगीन झाल्या हो माझा आज कसा लगीन झाल्या हो बोल.
आज आज लग्न झालं, लग्न झालं तुमची बायको करेल, आम्ही बसू आई मी काय आम्ही एसी लावून झोपू डायरेक्ट दोघी जणी.
वेदांश
करून करून दाखवा.
एसी कुठे एसी?
वरती एसी आहे ना, दोघी झोपू आम्ही. तुमची बायको आलं सगळं करायला कुठे होऊ? तेव्हा बिड्डा आणसा, लाडू पोल्या बनवा, गुलाबजाम जिलेबी आणा, सगळं आणा.
तू काय येत ना निसता असते, बोल काहीतरी बोल.
काही मी हुसकं बघा आई, हुसकं बघा. हुसकं दाखवा.
डोला कसा मारतो तू? डोला असा वापस नाही मारलेला तुझ्या डोला असा. हे प्रसाद दादा कसं वाजवतं? प्रसाद दादा कसं वाजवतं? वाजवून दाखव कसं वाजवतं. वाजव वाजव कसं वाजवतं प्रसाद दादा? ताशा कसं वाजवतो?
दिदे माम्या कुठे? माम्या माम्या कुठे? माम्या कुठे? माम्या कुठे? बाबा माम्या इथं लकले. हे आतरुमाल कोणचं आणले तो? भैयाचं आणले आतरुमाल यांनी.
ते पिवलाय म्हणून बाई का हो करणं वाईटच वाईट
इकडं बघ दुसरी फेरी. हे उपास आहे, त्यापेक्षा जेव्हा जा ना दोन दोन प्लेट भरून खाता.
ए मिरच्या नको, मिरच्या नाही घातला आपण.
या आपण बिड्डा चोकलू आहे घे त्यांची. बाला गेले मुंबईला डेकोरेशनचं सामान आणायला, तर आपण चाललो आता गाल्यांवर सर्व्हिस सेंटरवर, तिथं जाऊन बसायला लागेल आता. आणि आपला बोला काय करतोय? ए बोला काय करतोय बाबा? बाबा काय केलं तुम्ही या? आ हा पादऱ्या काय केले? चल येतो तू, येतो का? चल मी चाललो. येतो येतो का? ये ये मग ये ये इकडे बाबा शेनबो ये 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 इकडे ये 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 लवकर. झाली बा अख्खी मारून टाकली ना साल्या. काय केले बोल या? यो काय केले काय केले हो? पारला थांब साफसफाई करू आपण पहिले. गाल्यांवर पोचलो आणि बघा गाडी चालली आपली वरती, म्हणजे आपली म्हणजे सर्व्हिस सेंटरवर धुवाला. हर हर महादेव, हर हर महादेव.
अरे बोला, पाया पडतं का? माझे बी पडतं, माझे बी पडतं का? माझे अय माझे आठवी आहे एकदा बघ. वेदांश वाजव. अरे वा, काय या? चूल सीताफळ,
सीताफळ, मोरा, बांगड्या, चूल, पक्षी.
या काय
चिंच करायला येतो.
ही चिंच बघ रोहित, चिंच बघ, चिंच इकडे चिंच बघ, ही चिंच आहे बघ, ही चिंच आहे.
नका टाकू.
नवीन वादक तयार झालेला आहे. वाजव वाजव, असते काय काले बघ, तोंड भरले.
अरे फॅन कमी तरी करा ना.
हा बस इथं वाजव. रोहित लाव आपलं बघूला लाव. लावण्य सुंदर मस्तकी बाला, तेथून निर्मिंदल वाहे झुलझुला. जय देव जय देव जय पांडुरंगा स्वामी शंकरा, आरती ओ आलू आरती ओ आलू तुझा फुलवरा. जय देव जय देव गौरा घोराने विद्या समेत देव सदैव सर्व परमेश्वरा. काय वाचा पूजा करावा पूजा करावा परमेश्वरा. सर्व नारायणाची नारायण श्री हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे
पिठोरी माते की हर हर
जय महादेव.
बाबा चला गोटी.
गाईस तर तला तला तला
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
गाईस तर बघू शकता तुम्ही आपल्या इथं आरती झाली. आता आपण आपल्या समीर पाटीलच्या घरी आणि काकी बघू शकता तुम्ही, ही बघा काकी. काकीला भूक लागली वाटतं. <laughs> बापूची बोलते. चला आता इथं आपण आरती घेऊ. आता
सगळ्या लोकांची पार्सला वाटली.
काय करायचं, आपला कामच लेट असतो. आपली झलक सबसे अलग, आपली झलक सबसे अलग.
माझा तो माझा
गाईस दोन आरत्या झाल्या, आता तिसरी आरती नेण्या भाऊच्या घरी आले. अरे काले गाईज, हाय गाईज, दीदी बोल, काले बोल, अरे बोल ना बाय ना, खुर्ची वाजते तिथे, बस बस. अरे वा, इथं बघ, इथं बस. अरे वा दीदी असं कर दीदी.
तिला हुशार का करत होतो.
मनावरली गुलाबजाम आहे.
ए आता
या जेवायला एक टाइम उपवास बघा,
यानंच या
मिरची आहे, बिड्ड आहे, आलू वडे आहेत, भात आहे आणि केवलं आहे.
धन्यवाद दिल्याबद्दल.
इकडं आम्ही वाट अजून आमचं वाढलं नाही, ते इकडे संपवलं. आठला बघा, आठला भात द्यायला.
अजून किती ठिकाण जोडी चालू आहे?
आज किती ठिकाणी जेवायचे सांग?
ई, काय तरी बघ करून लागतोय.
अजून त्याला तीन ठिकाणी जेवायचे, म्हणजे चार टोटल.
अजून चार शतक मारायचे त्याला.
पाणी कोणा पिल्ला.
थांब थांब, गणपतीन पेट्या येणार आहेत तर इथे एक पण नाही.
केल्यांचं म्हणा दे त्याला.
काही जेवण तर झालं आणि इथं आता मखर बनवायला घेतले, डेकोरेशन रेडी करतात. पब्लिक बघा, पब्लिक.
कुठे आहे ते? कुठे आहे ते?
बाडखाऊ कुठे जेवायला गेलतो तुम्ही?
जय सद्गुरू. आता जाऊ इथं.
आला कुठून तरी पहिले जेवून जेवून आले ना.
कामाला गेलो.
आता काहीच तर बघा, पिठोरी झाली, जेवलो बिवलो, डेकोरेशन चालू आहे घरात आणि तब्येत एकदमच डाऊन झाली म्हणून आले आपले रत्नाला जवळ. जरा काहीतरी गोळ्या घेतात कारण की हालत लय खराब झाल्या. पिठोरी माते की जय. व्यवस्थित कर बरं पटकन.
कशामुळे हालत खराब झाली ते नाही सांगत तुम्ही. काय कुठं?
नाही नाही काहीच तर बघू शकता तुम्ही, ही बंदूक आपली कधी आहे बघा ताप.
हा, पर्सनल.
जापत.
गाईस तर चला, रात्रीचे वाजलेले साडेबारा आणि तुम्ही मगाशी बघला आपला पिठोरी मातेचं पूजन झाला, आरती बिरती झाली, जेवलो आणि अचानक माझी तब्येत खराब झाली, म्हणजे नाकच जाम झाला. तर नशीब मी डॉक्टरकडे गेलो, रत्न्याला फोन केला, तो बोलला ये मी घरी चाललो आहे, येशील तर लवकर ये. तर मी तसंच गेलो कारण की लय तब्येत लय डाऊन झाली अचानक, काय माहीत, कारण की तब्येत सकाळपासून थोडीशी वाटत होती मला डाऊन आहे, पण एवढं होईल मला वाटलं नव्हतं. पण आता रात्रीचे वाजलेले साडेबारा, जरा गोळ्या बिल्या खाल्या तर बरं वाटलं आता. तर चला हा ब्लॉग मी इथे एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.